तमाम जनतेचं लक्ष लागून राहिलेल्या सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाच्या निकालाचं थेट प्रक्षेपण इन सोलापूर न्यूज चॅनलवरून करण्यात येणार असून यामुळं घरबसल्या सर्वांना निकाल पाहता येणार आहे.
लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी शेवटच्या अर्थात सातव्या टप्प्यातील मतदान शनिवारी एक जून रोजी होणार असून यानंतर चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. अब की बार चारसो पार असा नारा देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप आणि मित्रपक्ष सलग तिसऱ्यांदा निर्विवाद बहुमत मिळवून सत्तेत येण्यासाठी उत्सुक असून दुसरीकडं काँग्रेस आणि मित्रपक्ष भाजपची हॅट्रिक रोखण्यासाठी सज्ज झाले आहेत. चार जून रोजी निकालानंतर देशात नक्कीच इंडिया आघाडी सत्तेत आल्याचं दिसेल असा दावा काँग्रेस आणि मित्रपक्षाचे नेते करताना दिसत आहेत. दरम्यान सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाच्या निकालाकडेही केवळ सोलापूर जिल्ह्याचंच नव्हे तर संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे. अत्यंत लक्षवेधी लढत सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात झाली असून आमदार प्रणिती शिंदे आणि आमदार राम सातपुते यांच्यातील तसंच माढा लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यातील लढत अत्यंत प्रतिष्ठेची बनली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात हॅट्रिक करण्यास तर माढा लोकसभा मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा विजय मिळवून मुसंडी मारण्यासाठी भाजपनं आपली संपूर्ण ताकद पणाला लावली आहे. इकडं ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि ज्येष्ठ नेते तथा माजी कृषीमंत्री शरद पवार यांनीही स्वतः लक्ष घालून ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मदतीनं या दोन्ही मतदारसंघांमध्ये भाजपची चांगलीच कोंडी करण्याचा प्रयत्न केला आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवर या दोन्ही मतदारसंघातील लढतीकडं राज्याचं लक्ष लागून राहिलं असून प्रत्येकालाच या निकालाची उत्सुकता लागून राहिली आहे. दिनांक चार जून रोजी सोलापुरातील रामवाडी गोडाऊन इथं मतमोजणी होणार असून या संपूर्ण पार्श्वभूमीवर या निकालाचं अर्थात मतमोजणीचं प्रत्येक फेरीनिहाय थेट प्रक्षेपण अत्याधुनिक आणि अद्ययावत तंत्रज्ञानाच्या माध्यमातून इन सोलापूर न्यूज चॅनलवर करण्यात येणार आहे. यासाठी जय्यत तयारी करण्यात आली असून इन सोलापूर न्यूज चॅनलची संपूर्ण टीम सज्ज झाली आहे. यामुळं घर बसल्या सर्वांना निकाल पाहता येणार असून सकाळी आठ वाजल्यापासून ते निकाल संपेपर्यंत हे थेट प्रक्षेपण राहणार आहे. याचबरोबर निकालाचं थेट प्रक्षेपण यूट्यूबवर पाहण्यासाठी इन सोलापूर न्यूज चॅनलच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा असं आवाहन इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी केलं आहे.